श्री गणेशाय नमः. श्री गुरुचरणारविंदाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. आज दत्त जयंती हा विशेष दिवस आहे आणि हा विशेष दिवस सर्व भारतामध्ये जिथे जिथे दत्तगुरूंचे स्थान आहेत तिथे तिथे हा साजरा केला जातो, कारण हा अतिशय महत्त्वाचा दत्त जन्म हा संध्याकाळचा झालेला आहे बरं का. बाकी काही काही देवांचे जन्म म्हणजे कृष्ण दुपारी झालेला, रात्री झालेला आहे, राम दुपारी बारा वाजता जन्मलेले आहेत. असे हे दत्तगुरू हे संध्याकाळचे जन्मलेले आहेत. म्हणजे जन्मले म्हणजे त्यांचा अवतारच म्हणा ना. श्री अस्त्री अनुसया या अत्यंत पवित्र अशा जोडप्यांच्या पोटी अशा मुनींच्या आश्रमात ह्यांनी आपला आपले तिन्ही रूपं दाखवलेली आहेत. तर आपल्याला मी तेच सांगणार आहे की दत्त भगवान हे काय आहेत. ब्रह्मा विष्णू महेश यांचा साक्षात रूप म्हणजे श्री दत्तगुरू. रजतम आणि सत्व या गु तिन्ही गुणांचा जो संगम आहे तेच दत्तगुरू आहेत. दत्तगुरूंच्याच बरोबर काय असतं हो? कुत्रा आणि गाय. आपल्याला माहिती आहे कुत्र्याला आपण निषिद्ध मानतो, म्हणजे कुत्र्याचा आपण तिरस्कार करतो. सर्वसाधारण लोक त्याला एवढा मान देत नाही, कुत्रा का शूद्र प्राणी आहे. पण दत्तगुरूंनी अशाच प्राण्याला आपल्याजवळ ठेवला आहे, कारण दत्त भगवान किंवा दत्त संप्रदाय किंवा दत्ताचे उपासक आपल्याला माहिती आहेत. आपल्या ठिकाणी अनेक आहेत दत्त उपासक. आपल्याला अक्कलकोट स्वामी माहिती आहेत, आपल्याला श्री गजानन महाराज माहिती आहेत, साईबाबा शिर्डीचे सर्वांना माहिती आहेत. तर हे सगळे दत्त उपासक होऊन गेले आणि आज त्यांच्याही प्रत्येक देवळामध्ये किंवा त्यांच्या आश्रमामध्ये किंवा त्यांच्या मंदिरामध्ये आज दत्त जन्म अतिशय थाटाने साजरा होणार आहे आणि होतोय. आज तिथे जायला लोकांना जागा नाही आहे फिरायला, जाय लांबच्या इतकी दोन दोन तीन तीन दिवस लाईन राह लाईनीत उभं राहून सुद्धा दर्शन होत नाही. शिर्डीला तर म्हणे भयानकच गर्दी असते. तर असे हे दत्तस्थानं अनेक ठिकाणी आपल्या भारतात आहेत आणि त्याविषयी दत्त आख्यान हे सर्वांनाच माहिती आहे. दरवर्षी दत्त जयंती येते, दत्त आख्यान लोक इकडे तिकडे ऐकतात. मी काही मोठं काही सांगणार नाही आहे, पण एक मला आवड आहे देवाची थोडीशी आणि आपलं दत्ताचं नाव चांगल्या दिवशी घ्यावं, दत्तगुरूंचं स्मरण व्हावं म्हणून मी हे आज योजलं आहे. तर मी तुम्हाला जास्त काही न बोलता मी थोडक्यात दत्त आख्यान सांगणार आहे. आख्यान म्हणजे काय हो, ज्यांचा ज्यांचा पोटी दत्त महाराज आले आणि ते कोण होते, कसे होते याबद्दल मी चार शब्द सांगणार आहे. तर तत्पूर्वी मी एक दत्ताचं भजन दोन मिनटं म्हणणार. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.
असं झालं ऐका की एक दिवस एक आपण कसे आता मंत्री लोकांच्या मीटिंग होतात, कुठे त्यांचे एक एक ठिकाणी असे जाऊन सचिवालयात म्हणजे कुठेही आपल्याला मोठ्या लोकांच्या मीटिंग होतात, थोडक्यात म्हणजे मोठ्या लोकांच्या. तर तसंच ह्या तिन्ही देवांनी एकत्र यायचं ठरवलं. तर आता ते एकत्र आले तर कुणाकडे? ब्रह्मदेवांकडे. ब्रह्मलोकात महाविष्णू लक्ष्मीसह आले आणि श्रीशंकर पार्वतीसह आले. आणि असे तिथे आलेले असताना त्यांच्या तिघांच्या गप्पा सुरू झाल्या. आता गप्पा नुसत्या चालत नाही हो, तिन्ही देव आणि तिन्ही स्त्रिया ह्या एकत्र आल्या. पण काय झालं, त्या स्त्रिया होत्या ना त्या एका बाजूला गप्पा मारत बसल्या. आता स्त्रियांचा स्वभाव आहे, कुठेही गर्दी झाली किंवा कुठेही जमल्या तर ते आपल्या घोळक्यात म्हणजे स्त्री स्त्रीमध्येच रमते आणि पुरुष आपल्या घोळक्यात म्हणजे आपल्याच परिचयाच्या माणसांच्यात गप्पा मारतात. तसं काय केलं, ह्या तिन्ही स्त्रिया एकत्र बसल्या आणि हे तिन्ही देव एकत्र चालू होत्या गप्पा. आणि चालू असता असता थोडक्यात बोलायचं म्हणजे नारद मुनी, आता हे सगळ्यांचे नारद आहेत, म्हणजे नारद आहे हा असा एक ऋषी आहे की तो जळी स्थळी काष्टी पाषाणी कुठेही फिरत असतात, त्यांना कधीही काहीही वेळ काळ लागत नाही आणि त्यांचं पूर्ण जगभर सर्वत्र फिरणं असतं. त्यांना कसला पासपोर्ट लागत नाही, काही नाही. नारद याचाच अर्थ आहे की ज्याची कुठची गोष्ट रद्द होत नाही ते नारद. आणि मग नारद मुनी आल्यावर दोन मिनटं नारदांना पण आपण स्वागत करू. नारद नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण झालं. नारद मुनी टपकले. आता काय करणार? नारद मुनी नेमकेच बायकांच्या इथे गेले. त्या तिघी बायका बसल्या होत्या. तर नारद मुनींना बघून त्या म्हणाल्या, अरे नारदा, आज तू कसा काय आलास बाबा, कसा काय वाटबीट चुकलास का? काय इकडेच यायची इच्छा होती तुझी? नाही नाही, आज मी तुमच्यासाठी खास आलोय, कारण मला कुठेही जायला परवानगी असतेच, पण मी आज तुम्हालाच भेटायला आलोय. अरे वा, मग बस बस. नारदाची विचारपूस झाली, बायकांनी त्याला चांगलं बसायला दिलं, बोलले आणि मग नारदाला विचारतात, अरे काय सांगतोस, सांगायला काय आला होतास? नारद म्हणतोय, हे बघा, तुम्हाला मी आज एक असं सांगणार आहे की ते तुम्ही कधीच बघितलेलं नाही, ऐकलेलं नाही. बरं बरं बोल आता, जास्त नको ना बोलू, बोलत जा काय सांगायचे ते. त्यावर नारद म्हणतात, मृत्यूलोकामध्ये एक अशी स्त्री आहे, मृत्यूलोकात हा मृत्यूलोकामध्ये अशी एक स्त्री आहे की ती पतिव्रता आहे, इतकी पतिव्रता आहे की काय बोलूनच सोय नाही. आणि तिचा आश्रम आहे आणि त्यांची भार्या म्हणजेच अनुसया हीच पतिव्रता आहे आणि पतिव्रता आणि अतिशय भाविक अशी, आणि दिसायला तर बोलूच नका हो, तुम तुमच्यापेक्षाही सुंदर आहे. नारदांचं हे वाक्य आपलं नाही, तुमच्यापेक्षाही सुंदर आहे. म्हणजे तुम्ही जरी आपण जरी स्वतःला कधी म्हणतो आम्ही सुंदर, तसं नाही. अत्री मुनींची अनुसया ही अतिशय सुंदर होती असं सगळ्यांनाच माहिती आणि हो खरंच होती. तर नारद त्यांना सांगतोय की अशी एक पतिव्रता आहे मृत्यूलोकात आणि ती अत्री मुनींची भार्या आहे.
आणि तिच्याकडे मी जाऊन आलो तर काय आश्चर्य, अहो तिचा तो आश्रम फळा फुलांनी भरलेला, सुंदर सुंदर पक्षी, सुंदर सुंदर फुलं आणि काय वैभव त्या आश्रमाचं. आणि बाप रे म्हणे असं कसंच मी कुठेच मृत्यूलोकात असं बघितलं नाही. आणि तिचा ते वागणं, ती काय पतिव्रता, बाप रे मला एकदम हे कसं वाटलं, मी कधी तुम्हाला येऊन सांगतो असं नारद कोणाला सांगतायत, देवींना सांगतायत. त्याबरोबर देवी म्हणतात काय म्हणतो नारदा, एवढी सुंदर, आमच्यापेक्षाही सुंदर. हो हो तुमच्यापेक्षाही सुंदर आहे ती. आणि काय बाप रे म्हणजे पतिव्रता तर म्हणायलाच नको, इतकी पतिव्रता आहे. बाप रे म्हणजे नारदा तू आमचं आम्हालाच कमी लेखतोयस. मग नाही नाही आईसाहेब तुम्हाला मी कमी नाही लेखत, पण मी एक तुम्हाला मृत्यूलोकात जे मला दिसलं ते मी सांगायला आलो. ठीक आहे म्हणाल्या. इतकं बोलणं होतं न होतं तेव्हा दो तिन्ही देव तिथे आले. तर त्यांनी ब नारदाला बघितलं, त्याबरोबर नारद थोडा बाजूला झाला आणि त्यांनी विचारलं, आज एवढ्या ह्या त्यांनी जे नारदानी वर्णन केलं होतं त्याप्रमाणे ह्या बायका थोड्या नाराज झाल्या होत्या, कारण आमच्यापेक्षा सुंदर नारद बोलतायत, त्यामुळे प्रत्येकालाही वाटतं माझ्यापेक्षा ती सुंदर. असं स्त्रीला साधारण हे असतंच थोडाशी की नको आम्हीच सुंदर आहे, माझ्यापेक्षा ती असू नये. तसं ना तिन्ही स्त्रिया थोड्या नाराज दिसल्या. देव म्हणाले अहो काय झालं, तुम्ही अशा शांत बसून काय आज जेवण बिवण आहे की नाही आम्हाला, तर काय झालं काय? तर त्या म्हणतात नारद आले होते. झालं, नारद आले म्हटल्याबरोबर समजलं जे व्हायचं ते झालं. कारण नारद मुनी असे येतात की चांगलंही करतात आणि उद्धारही करतात आणि कोणाला शिस्तही लावतात आणि कोणाला चांगला मार्गही दाखवतात, असं हे नारद मुनींचं विचारण असतं. त्याबरोबर तिथे असं सगळं झालं. त्यांनी सांगितलं काय सांगायचं ते दिय देव स्त्रियाने. आणि मग दे त्या स्त्रिया म्हणाल्या हे बघा आमचं थोडं ऐका. हो म्हणे तुम्ही बायकाच, आता बायकोचं तर ऐकायलाच लागतं ना. मग म्हणाला काय करू आम्ही त्यावर आता, तू तर असं म्हणतेस ते मृत्यूलोकात आहे म्हणून. आता ही सगळी गोष्ट भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांना काय नाहीत नाही असं नाही, कारण सगळे देव एकाच याचे आहेत आणि सगळ्यांना पूर्व म्हणजे अगोदर काय नंतर काय सगळं माहीत असतं. पण त्यांनी आपल्या बायकोच्याच विचाराने किंवा अभिमान, आपल्या बायकोचा स्वा अभिमान थोडासा घ गर्व घालवण्यासाठी ते म्हणाले आम्ही काय करू मग तुला ब तुम्हाला बरं वाटेल. नाही, तुम्ही आत्ताच्या आत्ता अत्री मुनींच्या आश्रमात एक भिक्षेकरी रूपाने जा, अशा अवतारात देवाच्या ह्याच्यात जाऊ नका, भिक्षेकरी रूपाने जा. आणि तिघेही तुम्ही तिथे गेल्यावर तिची सत्व परीक्षा बघा. सत्व परीक्षा म्हणजे काय हो, आता ती अनुसया म्हणजे एकदम हे पतिव्रता, आता तिची कशी परीक्षा घ्यायची, तर तुम्हाला मी सांगते तिची सत्व परीक्षा अशी घ्या, विवस्त्र, आता ह्याचा शब्दशः अर्थ मी सांगत नाही, पण असं दिलेलं आहे की विवस्त्र भोजन मागा, ती तुम्हाला शिदा देईल काही देईल तर घेऊ नका, तिला सांगा तू असेच परिस्थितीत आहेस त्या परिस्थितीत आम्हाला जेवायला घाल.
असं बोला. आणि मग ती काय म्हणते ह्याचा बघा. आणि हा आता चालले, आता काय करणार, बायकोचा बायकोचा ऑर्डर आहे, आजकाल तसंच चालतं, बायका बोलतील तेच ऐकावं लागतं, कारण शेवटी संध्याकाळी जेवण पाहिजे ना आपल्याला. तर निघाले तिन्ही देव, निघाले आणि असे आपले चाललेत, इकडे तिकडे बघतायत. अरे वा वा वा, अत्रिमुनींचा आश्रम दिसतोय, आला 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 अत्रिमुनींचा आश्रम, सुंदर पक्षी, सुंदर फुलं, सुंदर फळं, असा सजलेला तो आश्रम बघून खूप आनंद झाला देवांना. तिघाही देव खुश झाले. पण आता आपल्याला वेश बदलायला बदलायचा आहे, ते पहिले बदलले नव्हते, नंतर तिथे आले आणि त्यांनी वेश थोडासा आपला बदलला. हातात कमंडलू, म्हणजे असे असे ऋषी वगैरे येतात किंवा अशा तर स्वरूपात गेले. आणि ओम भवती भिक्षान देही असा शब्द वाप प्रयोग केला. आणि समोरच अत्रिमुनींची पत्नी म्हणजे अनसुया ही समोर आली. आल्याबरोबर अत्रिमुनींच्या अत्रिमुनींच्या पत्नीने हे थोडंसं ओळखलं पण, कारण ती आपल्यासारखी सर्वसामान्य स्त्री नाही आहे बरं का, ती देवस्त्री आहे. म्हणजे ऋषींच्या बायका पण देवा देवांच्या बायका समानच त्यांची पण बरोबरी होत होती. तर तिने ओळखलं हे काय चाललंय. त्याबरोबर ती म्हणाली, या या या, बसा बसा गुरु, हे बसा गुरुजनो बसा, तुम्ही माझ्याकडे अतिथी म्हणून आले तर तुम्हाला पा पाट पाणी देते, चहा पाणी, म्हणजे आपल्याला जे पा आदरातिथ्य करायचं असतं. आजकाल एवढं आदरातिथ्य होत नाही सगळ्यांच्या घरी, कारण पाहुणा दिसला की लोक दरवाजे आधीच भोकात हल्ली तर फ्लॅट सिस्टीममध्ये आलेत, फ्लॅट झालेत पण एकदम हे रोडावलेले लोक आहेत, कारण आतमध्ये फ्लॅट आणि बाहेर माणूस नको असे झालेले आहेत. तर ते म्हणे ते बघता तर आता काय करायचं म्हणून त्यांनी बसा बिसायला आसन दिलं, बसवलं. पण ते काय त्या काळचा का तो काळही वेगळा होता. त्यावेळेला पूर्वीच्या काळी आदरातिथ्याला फार महत्त्व होतं. कोणी यावं, चार घास खावे, पाणी प्यावं आणि जावं असं लोकांना वाटायचं. पण आता तसं राहिलं नाही, ते जाऊ दे. पण त्या तिघांनाही त्यांनी आत बोलवलं, त्यांनी बसायला दिलं अत्रिमुनींच्या मिस भार्येने, आणि तिघेही बसले. आणि आता ती म्हणते, थांबा थोडा वेळ, मी तुम्हाला मस्तपैकी भोजन बनवते आणि देते. आणि दुसरे म्हणतात, नाही नाही आम्हाला भोजन बिजन आत्ता नको आहे, आमचं आधी ऐका. ती म्हणाली, बरं मग तुम्हाला काय हवं आहे, कोरडा शिधा देऊ का, तांदूळ डाळ असं देऊ का, तुम्ही बाहेर जाऊन शिजवून खाणार का? ते म्हणाले, ते पण नको आहे, आमचं काय म्हणणं आहे ते ऐक. ते म्हणाले, बरं बोला. अत्रिमुनींची मी भार्या बोलते, बोला काय पाहिजे तुम्हाला. तर तिने त्यांनी आपले ती जे त्यांनी मा त्यांच्या बायकांनी मागायला सांगितलं ते त्यांनी अत्रिमुनींच्या बायकोकडे मागितलं, अत्रिमुनींच्या भार्येकडे म्हणजे अनुसया मातेकडे थोडक्यात सांगितलं. आता तिला पंचायती पडली. जे काही आहे पवित्रता किंवा जे काही पतिव्रता हे सगळं त्यांच्या अत्रिमुनींच्या भार्येमध्ये आहे. आणि ते ते पुरुष तर असे बनून आले आणि त्यांच्यापुढे आपण कसं काय त्यांना हे असं अन्न द्यायचं. तिला खूप संकोच झाला. मग तिने काय केलं, दोन मिनटं बसा म्हणाले, मी देते तुम्हाला, तुमचा तुम्हाला नाराज नाही करणार मी, तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल. मग तिने विचार केला, आता हे तीन पुरुष आहेत, आपण असं नाही करायचं. तिने विचार केला, तिचा पती नेमके अत्री मुनी त्या त्यावेळेला स म्हणजे एखाद्या स पाण्या म्हणजे अहोट्या म्हणतात ना, ओ पाण्यावर नदीवर स्नान करण्यासाठी पूर्वी जायचे लोक, आणि अजूनही मोठे मोठे संत, मोठे मोठे ऋषी सकाळी तीन वाजता उठून समु समुद्र पाण्याच्या ठिकाणी जिथे जिथे पाण्याचं असेल तिथे जाऊन देवाचं नाव घेणं, सगळं देवधर्म तिथे अर्धा करायचा आणि मग ते भजन पूजन तिथे झाल्यावर घरी यायचे. आणि अत्रिमुनी पण तसेच सकाळी आपल्या कर्म, आपली जी सकाळची कर्म करून याला निघालेले गेलेले होते. आणि हिने काय केलं, अत्रि भारी आपल्या अनुसया मातेने, आता तर आपले हे घरात नाही आहेत, अत्रिमुनी म्हणजे आपले हे घरात नाही, तर काय करावं. तर तिने काय केलं, आपल्याजवळ कमंडलू होतं तिचा तिथे, त्यातलं थोडं हातावर पाणी घेतलं आणि एकदम तिने आपल्या पतीचं नाव घेतलं, कारण ती पतिव्रता होती आणि आपल्याला माहितीच आहे, अतिशय पतिव्रता आणि सद्गुणी. तर तिने थोडंसं पाणी घेतलं हातावर आणि असं धरलं पाणी आणि फटकन तिने देवांच्या अंगावर मारलं. अरे बापरे, काय झालं, चमत्कार झाला हो, साध्या पाण्याचा चमत्कार. हे पाणी असं असतं की चांगल्या ठिकाणी पडलं तर चांगलं होतं आणि वाईट ठिकाणी पडलं की दुर्गंधी येते त्याच पाण्याला. तर ते एकदम चमत्कारक झाला त्या ठिकाणी. हे तिन्ही जे देव होते ना, ते दोन दोन महिन्याची बाळं झाले. आता दोन महिन्या दोन महिन्याचे म्हणजे एकत्रच झाले ना एकदम, त्यामुळे ते सगळे दोन महिन्याची बाळं झाले. आता एवढी छोटी बाळं, तिने काय केलं, अरे वा छान आपल्या घरात बाळं आली, तिला सगळं माहिती होतं हे होणार होतं. आणि मग तिने थोडासा एक घरातला पाळणा आणला, त्या पाळण्यात त्याच्या तिघांना बस झोपवलं आणि आपली ती झोके घेते. आणि एवढं होता ना होता तो अत्रिमुनी आपलं सर्व सकाळची कामं करून येत आहेत. आल्यानंतर त्यांनी विचारलं, अगं हे काय आपल्या घरात पाळणा, ही लहान मुलं ही कोणाची, त्यांचे आई वडील कुठे आहेत? तर त्यांनी अत्रिमुनींची भार्या म्हणते, अनसुया माता बसा, सगळं सांगते तुम्हाला, काय प्रकार झाला तो सगळा सांगते. ठीक आहे म्हणाले. आणि मग तिने सांगितलं की असं असं माझ्याकडे पाहुणे म्हणून आले होते आणि हे भगवंतच आहेत सांगितलं तिने, आणि हे आपल्याकडे असं भोजन माझ्याकडे मागत होते आणि मी त्यांना देऊ शकले नाही, म्हणून मी आहे असं केलं आणि तुमच्या कृपाप्रसादाने आपल्या म्हणजे पतीलाच ती किंमत देते, कृपाप्रसादाने हे असं झालेलं आहे, तिन्ही बाळं झाली आहेत. अत्रिमुनी म्हणतात, वा खूप तुझी पण ही किमया खूप आहे गं, आपल्या बायकोलाच म्हणतायत ते. तर त्याबरोबर असं झालं, आता पुढे काय करायचं, दोघेही विचारात पडले. आता हे तिन्ही मुलं तर आपल्या घरात आलेली आहेत. आणि इकडे काय झालं, तिकडे नारद मुनी परत त्या स्त्रियांकडे गेले. आता नारद मुनींना इकडून तिकडे फिरायचंच होतं, कारण त्यांनीच लावलेलं होतं हे सगळं. तिकडे गेले, ते म्हणतात, अहो तुमचे देव कुठे आहेत, अजून आले नाही?
नारद नारद म्हणतो अजून कसे आले नाहीत, केव्हाचे गेलेत दुपार सकाळी, अजून घरी आले नाहीत. ती म्हणते अहो आम्ही त्याच काळजीत पडलोय, ते गेले कुठे, तुम्हीच तर त्यांना पाठवलं, म्हणजे तुम्ही आम्हाला असं सांगून आम्ही त्यांना पाठवलं, पण तुम्हीच मध्यस्थी केलीत. त्याबरोबर नारद मुनी म्हणतात अजून आले नाही म्हणजे आता शोधायला लागेल. शेवटी नारद मुनी त्या तिन्ही स्त्रिया सगळे देवमार्गा देवांना शोधायला निघाले. आता शोधायचे कुठे तर सगळ्यांना माहिती होतं, ते अत्री मुनींच्या आश्रमात नारदांनीच पाठवलेलं होतं. आल्यानंतर बघतात तर काय, अरे बापरे, दो तिन्ही स्त्रिया आत आल्या आणि नमस्कार केला अत्री मुनींच्या पत्नीला, त्यांनी नमस्कार केला अनुसूया मातेला, माते नमस्कार, पण आमची आमचे देव कुठे आहेत की तुमच्याकडे आले होते ते आम्हाला माहिती आहेत, आमचे पती तुमच्याकडे आलेले आहेत सकाळी. तर ती अत्री मुनींची भार्या म्हणते असं काय, ते तुमचे पती आहेत का? आता हे सगळं माहिती असून अत्री मुनींची मिसेस जरा मजा करते. तर म्हणे हो तुमचे पती आहेत का ते? तर हो हो आम्हीच पाठवलेलं त्यांना, आता आम्ही चुकलो, स्वा त्यांनी माफी मागितली. तिन्ही स्त्रियांनी पती अनुसयेची माफी मागितली. पण आता हे बघा, हे तर मुलगे तिन्ही बाळं आहेत, आता ही तिन्ही बाळं आहेत ना, ही बाळं आता तुम्ही ओळखा तुमचे पती कुठचे आहेत ह्याच्यातले. तर त्या तिन्ही स्त्रिया संभ्रमात पडल्या, अरे बापरे, आता ही छोटी बाळं सगळी सारखी दिसतात, आता माझा पती कोण, हिचा पती का? लक्ष्मी म्हणते माझे विष्णू कुठे आहेत, पार्वती म्हणते माझे शंकर भगवान कुठे आहेत, आणि सावित्री म्हणते माझे ब्रह्मदेव कुठे आहेत, मी कशी ओळखू? आता पंचायती आली. शेवटी मग काय केलं तिने, त्या देवीने सांगितलं, आई तुम्ही धन्य आहात, तुम्ही थोर आहात, आम्ही चुकलो, आम्हाला माफ करा आणि आमचे पती आम्हाला परत द्या, तुम्हीच काहीतरी करा आणि तुम्हीच आमचे पती आमच्या ताब्यात द्या. त्याबरोबर त्यांनी काय केलं, अत्री मुनींच्या भार्येने असंच परत थोडंसं पाणी घेतलं आणि त्या लहान मुलांच्या अंगावर शिंपडलं. त्याबरोबर तिन्ही देव आपल्या प्रत्यक्ष रूपात प्रगट झाले. आता तिन्ही देव प्रगट झाले, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. आता एवढं झालं आणि खरोखर ब्रह्मा विष्णूच्या रूपात ते तिघेही ते अवतरले. आता झाली का गंमत. आणि मग नंतर त्या देवानी, त्या स्त्री देव स्त्रियांनी अत्री मुनींच्या भार्येचा अतिशय आनंदाने स्वीकार केला आणि विष्णू भगवंतांनी सांगितलं की आम्ही परत तुझ्याच पोटी, अत्री भगवान अत्री मुनींना सांगितलं, गुरुवर्य तुम्ही आमच्या आम्ही आमच्यासाठी एवढं केलं तर आम्ही तुमच्याच पोटी म्हणजेच अनुसयेच्याच पोटी आम्ही जन्म घेणार आहोत आणि ब्रह्मा विष्णू महेश या रूपाने मी अवतरित होणार आहोत. तेव्हा विष्णूंनी असं अत्रिमुनींना सांगितल्यावर अत्रिमुनींना खूप आनंद झाला, कारण त्यांना नव्हत मुलबाळ नव्हतं. आणि मग ते तिन्ही बाळं आपल्या आपल्या रूपात ब्रह्मा विष्णू महेशच्या रूपात आले आणि सगळ्यांनी अत्रिमुनींचा निरोप घेऊन प्रत्येक प्रत आपापल्या देवलोकात गेले आणि अत्रिमुनींना खूप आनंद झाला. आणि मग नंतरच काही व दिवसांनी अत्रिमुनींना जे द रत्नपुत्र रत्न झालं म्हणतात, म्हणजे ती दत्त जयंती आपण साजरी करतो. हे ब्रह्मा विष्णू महेश हे अत्रिमुनींच्या आणि अनुसुईच्या पोटी आलेले देव आहेत. आणि म्हणून आज दत्त जयंतीचा उत्सव अतिशय आनंदाने, थोडक्यात मला जे माहिती होतं ते मी सांगितलं, त्याबद्दल आभारी आहे. आणि काय चुकलं असेल तर ते माझं आहे, चांगलं असेल तर ते भगवंताचं आहे. यावर एवढंच बोलून मी माझं शब्द चार शब्द पुरे करते. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी गुरुदत्ता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.